शुभविवाह या मालिकेच्या 28 मेच्या जबरदस्त भागामध्ये भूमीच्या हातामध्ये लागणार आहेत दोन मोठे खुलासे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यशपालचा फोन भूमीच्या हातात लागणार आहे. हो, संशयात आलेल्या भूमीने यशपालची ज्या वेळेला सगळी रूमची झडती घेतले तेव्हा तो फोन तर हातात लागणार आहे, पण त्याचबरोबर आता इकडे गीतांजली वेदपाठक यांना सुद्धा खूप मोठ्या गोष्टींचा उलगडा होणार आहे, अमोलीच्या बद्दलचं सत्य आणि नक्की काय घडणार सगळं सगळं पाहूया. इकडे आता भूमी आपल्या रूममध्ये असते आणि ती विचार करत असते, या आधी सुद्धा आता यशपाल काकांना मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि आत्ता सुद्धा मला नाही वाटत की ही नॅचरल डेथ आहे. ही डेथ या सगळ्यामध्ये काहीतरी सस्पिशियस आहे आणि या सगळ्या मागे सुद्धा रागिणी आत्यांचाच हात असणार हे सुद्धा मला चांगलंच माहिती आहे. रागिणी आत्याच या ह्याच्यामध्ये असणार हे सुद्धा मला माहिती आहे आणि पण काहीतरी पुरावा मला भेटलाच पाहिजे. काय करू काय करू, यशपाल काकांच्या रूममध्ये जाऊन बघू का की काही पुरावा मला सापडतोय का, असं म्हणत भूमी खूप अस्वस्थ असते. रागिणी आत्यांनी असं काय केलं असेल की यशपाल काकांचा जीवच गेला? मला हे सगळं सत्य शोधून काढायलाच पाहिजे आणि जोपर्यंत मला यशपाल काकांच्या रूममध्ये काही सापडत नाहीये तोपर्यंत माझं मन शांत होणार नाही. मग ती आता विचार करायला लागते फ्लॅशबॅकमध्ये काय घडलं होतं. ज्या वेळेला यशपाल खाली पडला होता त्यावेळेला तिकडे आता त्याने चंदनाने बाळ आणि अभि हे दोन शब्द लिहून ठेवले होते, पण त्याच वेळेला भूमीने त्या शब्दांचा फोटो काढला. फोटो काढल्यानंतर तो लेप पूर्णपणे पुसून टाकला होता, त्यामुळे बाकी कोणाला हे काही दिसलं नव्हतं आणि त्यामुळे भूमी विचार करते काय असेल हे सत्य, बाळ आणि अभि म्हणजे अभिजितने बाळाला, नाही नाही पण तेव्हा तर बाळ नव्हतंच ना जगात, मग कसं काय, मग काय घडलं असेल, मग काय घडलं असेल असा आता ती विचार करत असते. म्हणजे अभिजितच्या जाण्यामागे आणि बाळाच्या बाळ हे होण्यामागे किंवा बाळाला पळवण्यामागे काहीतरी कनेक्शन असू शकतं का, काय कनेक्शन असू शकतं असा ती विचार करत असते आणि ती म्हणते नाही नाही, मला यशपाल काकांच्या रूममध्येच काहीतरी असं सापडू शकतं की ज्याच्यामुळे हे कनेक्शन काय आहे हे मला समजेल. मला आता थांबून चालणार नाहीये, मला काहीही करून या सगळ्यामध्ये आता इकडे हे करायलाच लागणार आहे. काय करू काय करू. मग ती यशपाल काकांच्या रूममध्ये निघते. इकडे रागिणी विचार करत असते ही भूमिका ही गप्प बसणार नाहीये, हिच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी किडे वळवळतच असतील. आणि मग ती इकडे पौर्णिमाला बोलवते आणि पौर्णिमाला बोलवून सांगते, हे बघ ही भूमिका ही गप्प बसेल असं मला वाटत नाहीये आणि त्यामुळे आता आपल्याला प्लॅन आपला चालू केला पाहिजे. तू आता अमोलीच्या मदतीने आपला पुढचा प्लॅन करशील ना? यावरती पौर्णिमा म्हणते हो, तुम्ही काळजी करू नका, मी अमोलीला हाताशी धरून जो काही पुढचा प्लॅन आहे ना तो सगळा प्लॅन वर्कआउट करणार आहे असं म्हणत मग आता पौर्णिमा पुढचा प्लॅन करते. त्यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते काहीही झालं, अगदी काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये आता भूमीला शांत बसू द्यायचं नाहीये. म्हणजे तिला जोपर्यंत आपण या सगळ्यामध्ये अडकवत नाहीये तोपर्यंत आपण गप्प बसायचं नाही, त्यासाठी अमोलीला हाताशी घे, मी माझा पुढचा प्लॅन चालू करते. तोपर्यंत आता इकडे भूमी तो सारखा फोटो पाहते फोटो पाहते, तिला कळत नाही. मग ती रूममध्ये येते, इकडे तिकडे शोधाशोध करते, सगळ्या गोष्टी शोधायला लागते, पण तिच्या हातात काही लागत नसतं. त्याच वेळेला ती आता यशपालची बॅग खाली काढते. ज्या वेळेला यशपालची बॅग ती खाली काढते आणि त्याच वेळेला तिला आता त्या बॅगेमध्ये एक दुसरा मोबाईल सापडतो आणि ती विचार करते हा तर मोबाईल यशपाल काकांचा नाहीये, म्हणजे नॉर्मली ते जे मोबाईल वापरायचे तो हा मोबाईलच नाहीये, मग हा मोबाईल कुठून आला, हा मोबाईल आला कुठून, हा मोबाईल कसा आहे, पण याच्यामध्ये काही माहिती असू शकते का? पण त्या मोबाईलला पॅटर्न लॉक असतो. पॅटर्न लॉक असल्यामुळे भूमी त्या वेळेला त्या क्षणाला तो मोबाईल उघडू शकत नसते आणि मग ती विचार करते काहीही झालं तरी सुद्धा हा पॅटर्न लॉक केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. म्हणून आता ती तो मोबाईल आपल्या हातात ठेवत असते. पण त्याच वेळेला रागिणीला काहीतरी संशय आलेला असतो, म्हणून रागिणी आकाशला घेऊन यशपालच्या खोलीत येते आणि ती म्हणते ही बघ, ही भूमी तर इथे आहे, आपण तिला कुठे कुठे नाही शोधलं का? यावरती आकाश म्हणतो भूमी अगं तू काय करतेस यशपाल काकांच्या रूममध्ये? यावरती भूमी म्हणते काही नाही, मला ना या सगळ्यामध्ये यशपाल काकांची जी डेथ आहे ना ती डेथ काही नॅचरल वाटली नाही आणि त्यासाठी मी इथे काही पुरावा सापडतोय का हे पाहायला आले. यावरती आकाश म्हणतो असं काय करतेस, अगं तूच तर पाहिलं होतंस ना की त्याला हार्ट अटॅक आला होता आणि तूच तर म्हटली होतीस ना की त्याला हार्ट अटॅक आल्यावरती तू पाहिलं होतंस, मग कसं काय तुला वाटू शकतं की या सगळ्यामध्ये ही डेथ नॅचरल नाही आहे म्हणून? भूमी म्हणते माहीत नाही, मला या सगळ्यामध्ये आता काहीतरी संशय आलेला आहे. त्यावरती रागिणी म्हणते काय ग तुझ्या हातात काय आहे हातात तुझ्या? यावरती भूमी सांगते काही नाही, यशपाल काकांच्या रूममध्ये हा मला मोबाईल सापडला. त्यावरती रागिणी विचार करते अरे देवा, आता ह्या यशपालने जर का या मोबाईलमध्ये काही ठेवलं असेल तर माझं खरं नाही, या यशपालला आता काय गरज पडली होती, याने कदाचित बॅकअप प्लॅन याच्यामध्ये ठेवला असेल का? बॅकअप प्लॅन ठेवून आता या सगळ्यामध्ये त्याने आता माझं सत्य ह्याच्यात टाकलं असेल का? नाही नाही, मला आता जरा टेन्शन आलेलंच आहे. तोपर्यंत आकाश म्हणतो भूमी हा फोन तुला कशाला? भूमी म्हणते नाही, मला खात्री आहे की याच्यामध्ये काहीतरी असं असणार आहे की ज्याच्यामुळे खूप महत्त्वाची माहिती आता आपल्याला लागू शकते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते काय असणार आहे, त्याला हार्टचा प्रॉब्लेम होता, हार्टचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला आता या सगळ्यामध्ये चक्कर आली, बस बाकी काहीच नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणी म्हणत असते. भूमी म्हणते नाही आकाश, मला न काहीतरी संशय आहे, मी या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. आता भूमीच्या हातात फोन, भूमीच्या मनामध्ये संशय, रागिणी गडबडलेली असते, काय करू जेणेकरून हा फोन आता मला मिळू शकतो असा ती विचार करायला लागते.
आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे रागिणी विचार करते, काय करू, हा हिच्या हातातनं मोबाईल कसा काढून घेऊ मी. आणि भूमी आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती भूमी विचार करते, याला तर पॅटर्न लॉक आहे आणि पॅटर्न लॉक ओपन करण्यासाठी मला प्रशांतची मदत लागेल. तोपर्यंत रागिणी विचार करते, काय करू, मला आता माझा प्लॅन वर्कआउट करायला लागणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर मला तो मोबाईल माझ्या हातात मिळाला पाहिजे असं म्हणत मग मात्र आता इकडे रागिणी तो मोबाईल मिळवण्याचा प्लॅन करत असते, तर भूमी याचा पॅटर्न लॉक उघडण्याचा प्रयत्न करत असते. भूमी ज्या वेळेला पॅटर्न लॉक उघडण्याचा प्रयत्न करून प्रशांतला कॉल करत असते की या सगळ्यामध्ये आता पॅटर्न लॉक उघडायला पाहिजे, पण त्याच वेळेला इकडे एका नर्सचा, ज्या नर्सने आधी रागिणीच्या याच्याने काम केलेलं असतं, त्या नर्सचा कॉल येतो. त्या नर्सचा कॉल येतो आणि हॅलो मॅडम, त्या दिवशी मी तुम्हाला फोन केला होता ना, त्या दिवशी कॉल करून मी सांगितलं होतं बघा अमोली इकडे आलेली आहे, तर अमोली इकडे आली होती पण ती निघून गेली. पण या सगळ्यामध्ये आता मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की बाळ खूप आजारी आहे आणि त्याला आईच्या दुधाची गरज आहे. काहीही झालं तरी सुद्धा बाळाला आईचं दूध हे लागतंच आणि त्या आईच्या दुधाविना बाळ खूप आजारी आहे. काहीही झालं तुम्ही ताबडतोब तिकडे पोहोचा आणि बाळाला दूध पाजा, नाहीतर बाळाची तब्येत दिवसेंदिवस बिघडत जाईल असं म्हणत ती नर्स आता इकडे भूमीला पूर्णपणे गुमराह करत असते. भूमीला या सगळ्यामध्ये काहीतरी चुकीचं सांगून तिला या प्रकरणात अडकवण्याचा यांचा प्लॅन असतो. मग आता भूमी ज्या वेळेला हे सगळं ऐकते त्यावेळेला ती म्हणते, नाही नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मला ताबडतोब मधुभाऊंना मला ताबडतोब आता इकडे क्षितिजाला सोडवायला जायलाच पाहिजे असं म्हणत मग आता भूमी सांगते, ठीक आहे तुम्ही फोन ठेवा, मी तिकडे पोहोचते असं म्हणत मग आता भूमी ताबडतोब इकडे निघते आणि ती काहीही झालं तरी माझ्या क्षितिजाला मी आता दूध पाजल्याशिवाय गप्प बसणार नाहीये असं म्हणायला लागते. ती ताबडतोब निघताना ती आकाशला सुद्धा सांगत नाही. इकडे तोपर्यंत त्या नर्सला पौर्णिमाने पैसे दिलेले असतात आणि पौर्णिमा त्या नर्सला पैसे देऊन सांगते, आपलं काम फत्ते झालेलं आहे, काहीही झालं तरी सुद्धा तू आमची अशीच मदत कर, तू मदत कर, आम्ही तुमची मदत करणार, तू आमची मदत कर असं म्हणत हे सगळं चालू असतं. त्याच वेळेला आकाश काहीतरी महत्वाची फाईल घेऊन खाली येतो. ज्या वेळेला आकाश फाईल घेऊन खाली येतो आणि त्याच वेळेला इकडे आता तो भूमीला पाहणार म्हणून रागिणी आकाशला ओरडते, आकाश ऐक ना, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, जेणेकरून आकाश भूमीच्या मागे जायला नको आणि त्याने आता भूमीला थांबवायला नको म्हणून रागिणी आवाज देते, आकाश ऐक ना, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे, या घरात बसून बसून मी खूप बोर झालेली आहे. आकाश म्हणतो, आत्या काय बोलतेस तू? यावरती रागिणी म्हणते, हो मी खूप बोर झाले, मला या सगळ्यामध्ये तू एक काम कर ना, मला ऑफिसला जायचं आहे. आकाश म्हणतो, नाही, तुझी तब्येत बघता आता मी काही तुला ऑफिसला पाठवणार नाहीये.
त्यावरती रागिणी म्हणते, असं काय करतोस आकाश, प्लीज प्लीज मला ऑफिसला जाऊ दे ना. कसं आहे, तुझं लक्ष आता भूमीकडे असलं पाहिजे, तू भूमीची काळजी घेतली पाहिजेस, तू भूमीची व्यवस्थितरित्या काळजी घेत तिला सांभाळायला पाहिजेस आणि या सगळ्यामध्ये आपल्या ऑफिसकडे दुर्लक्ष व्हायला नको ना, म्हणून मी तुला सांगते प्लीज आकाश मला ऑफिसमध्ये जाऊ दे, तू मला आता थांबवण्याचा हट्ट करू नको. आकाश म्हणतो, आत्या आपला मुद्दा कसा एखाद्याला पटवायचा हे सगळं तुझ्याकडून शिकावं नाही का, तुला आपला मुद्दा बरोबर पटवता येतो असं म्हणत आकाश तिला बोलायला लागतो. त्यावरती ती म्हणते, नाही रे, खरंच मला ना आपल्या ऑफिसची काळजी वाटते, कारण या सगळ्या गडबडीमध्ये तुझं जर का दुर्लक्ष होत असेल ना तर मलाच या ऑफिसची धुरा सांभाळायला पाहिजे ना. आणि हे बघ, ज्या क्षणाला तुला आता असं वाटेल ना की भूमी व्यवस्थित झाले आणि त्यानंतर ही धुरा सांभाळण्याच्या तू हे आहेस, मग तू ही ऑफिसची धुरा सांभाळ, पण तोपर्यंत. आकाश म्हणतो, आत्या तू काही ऐकणार नाहीयेस, तू या सगळ्यामध्ये तुझंच म्हणणं खरं करणार, ठीक आहे तू जा ऑफिसला असं म्हणत आकाशने परवानगी दिल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी खूपच खुश होते. चला एका दगडात दोन पक्षी मारलेले आहेत, एकाच दगडामध्ये आता मी इकडे भूमीला पाठवले, आकाशला थांबवले आणि त्याच वेळेला मी ऑफिसमध्ये जाण्याची परवानगी घेतले असं म्हणत ती खूपच खुश झालेली असते. काहीही झालं तरी सुद्धा आता या भूमीला अडकवण्यासाठी तिचे अनेक प्लॅन तयार असतात, स्वतःवरतीच खुश होत ती आता हसत असते. इकडे तोपर्यंत अमोली काहीतरी करत असते, ती तिच्या हाताला प्लास्टर असते, तिचा हात दुखावलेला असतो. तेवढ्यात भूमी क्षितिजा क्षितिजा असं आता ओरडत तिकडे आलेली असते आणि त्यावरती अमोली सांगायला लागते, तुझी हिंमत कशी झाली ग इकडे यायची आणि क्षितिजाला आवाज द्यायची, चल निघ बरं इथून असं म्हणत मग मात्र ती आता तिकडून तिला हकलायला लागते. त्यावरती भूमी सांगते, हे बघ आपल्यामधले वाद आहेत ते आपल्यामुळे, पण मला आज मी क्षितिजाला बघणार, तिला दूध पाजणार, त्याशिवाय मी इथून जाणार नाहीये. अमोली म्हणते, तुझी इतकी हिंमत कशी झाली ग इथे येऊन माझ्या मुलीला दूध पाजण्याच्या गोष्टी करतेस, चल आत्ताच्या आता इथून चालती हो. पण भूमिका ही ऐकायला तयार नसते, मी कुठेही जाणार नाहीये, मी माझ्या बाळाला दूध पाजल्याशिवाय जाणार नाही. कसं आहे ना, माझं बाळ आजारी आहे, आपल्यामध्ये जे काही वादविवाद आहेत ते वादविवाद आपण आता नंतर बघूया, पण आत्ता या सगळ्यामध्ये मला आता काहीही झालं तरी सुद्धा बाळाला भेटू दे. अगं तू कशी हे आहेस, मी त्या बाळाची सख्खी आई आहे, मला त्या बाळाचं दुःख कळतंय. यावरती अमोली म्हणते, बाळ तुझं नाहीये, बाळ माझं आहे. खबरदार भूमी, जर का इथे येऊन तमाशा करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणत अमोली तिला अदवा तदवा जे तोंडाला येईल ते बोलत असते. बिचारी भूमी तिला सांगण्याचा प्रयत्न करते, आपल्यामध्ये जे काही भांडण आहे ते आपण नंतर मिटवूया, पण आत्ता सध्या मला तिला दूध पाजू दे, हे बघ प्लीज प्लीज मी तुझ्या पाया पडते. यावरती अमोली म्हणते, आत्तापर्यंत तू आता मला धमक्या देत होतीस, आज माझ्या पायाशी बरी आलीस. यावरती भूमी म्हणते, एका बाळासाठी आई काहीही करू शकते आणि तू या सगळ्यामध्ये उगाचच काहीतरी करून माझ्या बाळाला आजारी पडतेस. हे बघ, तू एक आई म्हणतेस ना स्वतःला, जर का तू स्वतःला आई म्हणवतेस तर या सगळ्यामध्ये आता तुला ही गोष्ट कळली पाहिजे की काहीही झालं तरी एक आई आपल्या मुलांसाठी झुकते आणि तुला ते करता येत नाहीये. कळतंय का अमोली, तू किती मोठी चूक करते आहेस ते? असं म्हटल्यावरती अमोली म्हणते, तू आत्ताच्या आत्ता निघ इथून, कारण ना मी तुला माझ्या बाळाला एक कण सुद्धा पाहू देणार नाहीये. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, हे बघ, तू हट्टीपणा करू नकोस, मी पण तितकीच हट्टी आहे. जोपर्यंत मी क्षितिजाला भेटत नाही, तिला दूध पाजत नाही, तिला बघत नाही, ते सुरक्षित आहे, तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाहीये, अगदी कुठे कुठे जाणार नाही. असं म्हणत भूमी विनंती करते, धमकावते, तिला समजवते प्रेमाने, पण अमोलीवरती काही फरक पडत नसतो. अमोली कोणत्याही परिस्थितीमध्ये आता बाळाला भूमीच्या इकडे पाठवायला तयारच नसते. भूमी चिडते, रागावलेली भूमी अमोलीवरती आरडाओरडा करते, अमोलीचा आरडाओरडा वाढतो. भूमी म्हणते, मी इथून कुठे जाणार नाही. अमोली म्हणते, तू आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. त्यावरती मग आता भूमी सांगते, मी पण बघते की मला या सगळ्यामध्ये कोण इकडून घालवते. मी जोपर्यंत या सगळ्यामध्ये आता माझ्या क्षितिजाला भेटत नाहीये आणि तोपर्यंत मी इथून कुठे जाणार नाहीये. असं म्हणत आता ती हट्टाला पेटते आणि त्या चेअरवरती बसते. काहीही झालं तरी सुद्धा मी इथून जाणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत ती हट्टाने तिकडे बसते. आणि त्याच वेळेला अमोली आता विचार करायला लागते, काय करू. तोपर्यंत इकडे आता आकाश घरी येतो. ज्या वेळेला आकाश घरी येतो आणि त्याच वेळेला आकाश आता विचारायला लागतो, काय ग मानसी, अमोली हे भूमी कुठे आहे? त्यावरती आता इकडे सांगायला लागते की मानसी, भूमिताई घरी नाहीये. यावरती आकाश म्हणतो, नाही, ते रूम मध्ये सुद्धा नाहीये. त्यावरती मग आता सांगायला लागते, मानसी मला खरंच माहित नाहीये की भूमिताई कुठे गेले ते, म्हणजे काही मला सांगूनच नाही गेलेली आहे. आणि त्यावरती एक आता कुरिअरवाला येतो आणि दादा, आपल्या इथे काहीतरी मोठं पार्सल कोणीतरी फेकून गेले, म्हणजे मला हे संशयास्पद वाटलं, मी त्याला थांबवण्याचा प्रयत्न सुद्धा केला पण कुणीही थांबायला तयार नव्हतं. म्हणजे त्या माणसाने पार्सल टाकलं आणि पार्सल टाकून आता तो आपल्या कंपाऊंडमधून निघून गेला. ज्या जोराने पार्सल भिरकावलं, ज्या जोराने धावत गेला ना, मला ते जरा सस्पिशियस वाटलं, म्हणून ते पार्सल घेऊन मी आता इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब इकडे सांगायला लागतो आकाश, कुठे आहे ते पार्सल? असं म्हटल्यावरती तो सांगतो, पार्सल ना, पार्सल आता या सगळ्यामध्ये मी इकडे ठेवलेलं आहे. मला काहीतरी त्या पार्सलचा घोळ वाटला आणि म्हणून आता ते पार्सल मी तिकडेच ठेवलंय, तुम्ही चला ना बाहेर बघायला, मला खूप भीती वाटली आहे त्या पार्सल बघून. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण कसलं पार्सल आहे, काय पार्सल आहे हे सगळं सगळं पाहण्यासाठी आता बाहेर चाललेले असतात. आणि तुर्तास तरी थोड्या वेळासाठी भूमीचा विषय आता इकडे सगळे विसरून जातात. भूमी गेलेली आहे किंवा भूमी इकडे नाही आहे हे काही लक्षात येत नाहीये. पार्सलचं नवीनच आता इकडे सत्र हे सुरू झालेलं असतं.
ज्या वेळेला तो आता सांगायला लागतो की पार्सल इकडे आहे, तुम्ही लवकरात लवकर बाहेर येऊन ते पार्सल बघून घ्या, असं म्हणत तो आता सगळ्यांना बाहेर बोलवायला लागतो. मग धावत पळत सगळेजण बाहेर येतात. तोपर्यंत इकडे आता चिडलेली अमोली सांगायला लागते, तुला एकदा सांगून समजत नाहीये का? आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, माझ्या घरात बसू नकोस, समजलं? यावरती तोपर्यंत तिकडे बाळाला घेऊन मावशी येतात. मावशी आल्यावरती आता इकडे भूमी सांगते, माझं बाळ मावशी द्या. यावरती अमोली म्हणते, मावशी तुम्ही आज जा, मावशी आज जा, तुम्ही इकडे बिलकुल थांबू नका. पण भूमी काही ऐकायला तयार नसते. बाळाला घेतल्याशिवाय मी कुठे कुठे जाणार नाहीये असं म्हणत ती हट्टाला पेटते. आणि त्याच वेळेला अमोली म्हणते, खबरदार खबरदार जर माझ्या बाळाकडे नजरवाकडी करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे भूमी. ह्या सगळ्या दोघांची गडबड चालू असताना भूमी त्याच्याकडून बाळ खेचते. बाळ खेचून हे माझं आहे, या बाळाला मी आता कुठे कुठे जाऊ देणार नाहीये. अमोली शांत बस. अमोली चिडते, भूमी चिडते, दोघींच्या वादावादी सुरू होतात. दोघीजणी एकमेकीवरती मांजरीसारख्या भांडायला लागतात. भूमी बाळ घेऊन त्याला दूध पाजण्यासाठी निघणार, तेवढ्यात तिकडे आता गीतांजली वेदपाठक येतात. गीतांजली वेदपाठक येतात आणि त्यांच्यासोबत आता इकडे पोलीस सुद्धा असतात. पोलिसांना घेऊन ज्या त्यावेळेला येतात आणि त्यावेळेला सांगतात, भूमी मॅडम तुम्ही आता बाळाला पळवून नेण्यापर्यंत तुमची मजल वाढली. यावरती भूमी म्हणते, हे बघा असं काही नाहीये, बाळ आजारी होतं आणि त्याला दूध पाजण्याचा मी प्रयत्न करत होते. पण गीतांजली समोरचे दृश्य बघितले त्याच्यावरती विश्वास होता. आता गीतांजलींना हे सत्य सांगणारी कदाचित पौर्णिमा किंवा आता रागिणी असू शकते. आणि हा सगळा ट्रॅप रचत भूमीला जेलमध्ये पाठवण्याचं प्लॅनिंग केलेलं असतं. गीतांजलीला आता इकडे अमोली सांगायला लागते, ही माझ्या बाळाला माझ्यापासून तोडण्यासाठी आली होती, ही माझ्या बाळाला माझ्यापासून तोडून पळवून नेत होती, अटक करा हिला आत्ताच्या आत्ता. असं म्हटल्यावर ती भूमी सांगत असते, ते बाळ माझं आहे, मी बाळाला दूध पाजायला आले होते. इकडे तोपर्यंत आकाश ज्या वेळेला बाहेर येतो पाहतो तर काय, त्या पार्सलमध्ये बॉम्ब असतो. पार्सलमध्ये बॉम्ब पाहिल्यावरती तो घाबरतो आणि भूमीच्या जीवाला धोका आहे असं म्हणायला लागतो. त्याच वेळेला भूमी जेलमध्ये आहे त्याला समजतं आणि तडक जेलमध्ये भूमीला सोडवायला येतो.